नव मायबाप सरकार, अहो Kolhapur आत IT park तसलं काय करू नकोसा. नको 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 नको. अहो करायचं काय, Kolhapur आत IT park झाला तर हितली पोरं कनी हिथंच कामाला जातील. नको नको, त्यांच्या नशिबात काय हाय, तिकडे जायचं पुण्याला, मुंबईला, बेंगलोर, तिकडे त्यांनी बोंबलत कामाला जायला पाहिजे. अहो त्या पोरांनी कनी शिकवायसाठी त्यांच्या बाने कनी कुठं कुणगा असेल कनी तू इकून हाडाची काड्या करून त्या पोरासनी मोठं करायची, शिकवायचं का तर बाबा साठी काठी आल्यावर कनी ते आधार होतील. आणि त्याच्या नशिबात काय, जाऊन तिकडे पुण्या मुंबईला कामं करायचे. पगार 20,000 आणि खर्च 25,000 माऊली परवडते का सांगा बघू. एक तर पोरांची लग्न विना झाल्यात का तर नोकऱ्या नाहीत. आणि पुण्याला नोकरीला गेले की माणसं इकडली म्हणतात नको ते पुण्याला तिकडे आहे, आमची लेक पुण्याला जाऊन नोकरी करणार नाही. बघा माऊली, जर तुम्हाला काय करू वाटलं तर करा, खरं असलं पोरांचं चांगलं होईल असलं काय Kolhapur आत करू नकोसा. होय होय होय, लागू द्या का नाही पोरांची वाट लागून दे सगळी, काय बघू नकोसा त्या पोरांच्याकडे. होय होय, चला रामकृष्ण हरी.